नवापूर तालुक्यात मुसळधार पावसाने हाहाकार. नदी नाले रस्ते जलमय, शेतकऱ्यांचे कोट्यावधींचे नुकसान. विसरवाडीत बेकरी व्यावसायिकांचे लाखोंचे नुकसान. दिनांक 28 ऑगस्ट रोजी दुपारी 3 ते 5 वाजेच्या दरम्यान तालुक्यात बरसलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. तालुक्यातील नदी नाले, ओढे आणि रस्ते जलमय झाले असून अनेक ठिकाणी वाहतुकीवरही परिणाम झाला आहे. शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचल्याने पिकांवर पाण्याचा जोरदार प्रवाह दिसून येतो आहे. विशेषतः उमरान परिसरात उमरान nawapur रस्त्यावर नाल्यात पावसाचे पुराचे पाणी आल्याने नागरिकांनी सुरक्षिततेच्या दृष्टीने रस्त्यावरून वाहन वाहतूक थांबवली होती. तब्बल 1-2 तास पाण्याचा प्रवाह कमी झाल्यानंतरच हळूहळू वाहतूक पुन्हा सुरू झाली. शेतकऱ्यांवर मोठा आर्थिक फटका. तालुक्यातील शेतकरी वर्गावर या अतिवृष्टीचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. भात, ऊस, मका आणि कपाशी या पिकांमध्ये पाणी साचल्यामुळे गंभीर नुकसान होण्याचा अंदाज शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. काही ठिकाणी पिकं पूर्णपणे पाण्यात बुडाल्याचेही दिसून आलं आहे. यामुळे कोट्यावधींचे नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. विसरवाडीत बेकरी व्यावसायिकांचे मोठे नुकसान. दरम्यान विसरवाडी परिसरातील एका घरात पाणी शिरल्याने त्या घरात बेकरी व्यवसाय करणाऱ्या महेश यांचे लाखो रुपयांचे नुकसान त्यांना सहन करावे लागले आहे. त्यांच्या बेकरीतील साहित्य, यंत्रसामग्री पाण्यामुळे खराब झाली असून संपूर्ण व्यवसाय उद्ध्वस्त झाल्याची माहिती स्थानिकांकडून मिळाली आहे. प्रशासन सतर्क, मदतकार्य सुरू करण्याची तयारी. अतिवृष्टीमुळे प्रशासन सतर्क झाले असून पूरग्रस्त भागात मदतकार्य सुरू करण्याची तयारी करण्यात येत आहे. नागरिकांनी अनावश्यक बाहेर पडू नये, नदी नाल्यांच्या प्रवाहात जाण्याचे टाळावे अशा सूचना प्रशासनाकडून दिल्या गेल्या आहेत.
नवापूर तालुक्यात आज 28 ऑगस्ट रोजी मुसळधार पाऊस बरसला आहे. त्यामुळे नदी नाले ओसंडून वाहत आहे. आम्ही आता नवागाव ते nawapur या रस्त्याची परिस्थिती आपल्यासमोर आहोत. या ठिकाणी उमरान या गावाच्या बाहेर जाणारा एक नाला आहे. त्या नाल्याला यंदा या नाल्याला पूर आल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. आजपर्यंत कधीही नाल्याला एवढा मोठा पूर आला नव्हता. यावरून की परिसरात मुसळधार पाऊस बरसला आहे. त्या पावसामुळे नदी नाले ओसंडून वाहत आहेत. उमरानहून नवापूरकडे जाणारी अनेक वाहने या रस्त्यावर अडकलेली आहेत. यांचा संपर्क पुढे जाण्यासाठी होत नाही आहे.
पाण्याचा प्रवाह जसा जसा कमी होत आहे तशी तशी वाहने, एक दोन वाहने हे निघण्यात आपला मार्ग पुढे काढत आहेत. Prashant Rajput, Navapur express news, Visarwadi.